नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, अहिल्यानगर येथे आज गावरान कांद्याच्या एकूण पाच हजार सहाशे बारा आणि लाल कांद्याच्या एकूण सत्याऐंशी हजार नऊशे एकोणतीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार आठशे रुपयांपासून पाच हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार सहाशे रुपयांपासून चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार सातशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा तीन हजार सहाशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे एक हजार चारशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.